चला हाय नमस्कार, कसे आहात? बरेच असणार, बरेच आहात. आजचा दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जावो ईश्वर चरणी प्रार्थना. तर आज बनवणार आहे मी मसाला घालून का वांगे अख्खे. हे वांगे बनवणार आहे मी, भरले मसाले वांगे. ही बघा छोटे छोटे वांगे आहेत मस्त. चला आता इथं मी कढई घेतलेली आहे, पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे थोडंसं, अजून थोडंसं टाकून देते. आणि साईडला खिचडी गरम करायला ठेवली, तुम्हाला तडतड आवाज तर येतच असेल. तर बघा आता मी ना मस्तपैकी हे छोटे छोटे वांगे आहेत, माझी बहीण देऊन गेली होती, माझ्या बहीण शेतात जाते ना तर ती देऊन गेली होती मला हे वांगे. मस्त खानदेशी गावरानी वांगे तोडायला जाते ती, तर माझी मोठी बहीण आहे. तर बघा छोटे छोटे वांगे मस्त देऊन गेलेली होती ती ताई. तर मी आता हे मस्त काटे वगैरे सर्व काही काढून घेते यांचे, आणि मस्त मला भरले वांगे करायचे इथं मसाला भरले वांगे म्हणजे शेंगदाण्याचे कूट काही टाकणार नाही मी, मसाला मसाला घालून बनवणार आहे. आणि मस्तपैकी असं चपात्यांसोबत, भाकरींसोबत किंवा भातासोबत खूप छान लागतात असे भरले वांगे मी इथं बनवणार आहे. तर असं आहे ना सर्व वांग्यांचे आपल्याला असे काटे काढून घ्यायचे, मागचं देठ पण असं काढून घ्यायचे छान प्रकारे मस्तपैकी सर्व वांग्यांचं मी आता असंच करून घेणार आहे. तर चला हे बघा असं म्हणजे इकडनं आणि इकडनं असं चार बा दोघं बाजूने कापून घ्यायचे, म्हणजे मस्तपैकी अशी चार आकाराचे फोड होतात ते. तर अशा प्रकारे हे सर्व वांगे मी असं हाताने जाता काटा काढून घेते. तर कारण की मध्ये मसाला भरण्यासाठी आपल्याला असं कापावं लागतं. तर बघा चला हे देंठ पण असं कापून घेते मी आणि आजूबाजूचे काटा अशा हाताने काढून घेतले. मला तर हात हाताला काटासुद्धा भरला गेला. तर चला मी आता आधी आहे ना नाश्ता करून घेते, कारण की मला थोडी भूकच लागून गेलेली आहे. तर बघा खिचडी गरम करायला ठेवलेली मी साईडला, तुम्हाला सांगितलं तडतड आवाज येतोय, म्हणजे मला आहे ना छान मस्त अशी कडक गरम क केलेली खिचडी आवडते आणि बाशी खिचडी तर खूपच छान लागते. गरम गरम खिचडीपेक्षा आहे ना मला ही रात्रीची खिचडी खूप आवडते. तर बघा अशा प्रकारे मी गरम करून घेतलेली. तर चला हे वांगे बघा असे सर्व काही वांगे मी असेच कापून घेणार आहे आता. आणि बघा हे सर्व काय असं कापून घेतले मी. आता हे कढईमध्ये मिठाच्या पाण्यामध्ये मोरायला ठेवते, म्हणजे वांगी काळी पण पडत नाही आणि आपल्याला थोडीशी कडसर पण लागत नाही. त्यासाठी मिठाच्या पाण्यामध्ये मस्तपैकी मी इथं मोरायला ठेवून दिलेली. तर चला आता मी खिचडी घेते नाश्ता करण्यासाठी.
ही बघा किती वाफा निघत आहे. अशी कडक आणि गरम केलेली खिचडी मला आहे ना खूपच आवडते. तर चला आता नाश्ता करून घेते, नंतर सर्व काही काम आहे. आज लवकर भूक लागून गेली मला. चला या सर्व ताई नाश्ता करायला. तर चला माझा नाश्तासुद्धा झालेला आहे. आता इथं वांगे सर्व काही मिठामध्ये छान मस्तपैकी मुरले गेले. तर आता मी इथं मसाला तयार करून घेतलेला आहे. बघा लसूण टाकले, कांदे भाजून घेतलेले आहे मी, अद्रकसुद्धा भाजून घेतलेलं आहे. ते काही तुम्हाला मी दाखवलेलं नाही, तुम्ही पाहिलेलं आहे मला मागच्या व्हिडिओमध्ये. तर बघा अर्धा टमाटा मी इथं टाकलेला आहे आणि थोडी कोथिंबीरसुद्धा मी इथं टाकलेली आहे आणि दोन चम्मच चटणी टाकलेली. त्यानंतर माझा मसाला संपलेला आहे, त्यासाठी मी थोडाच मसाला केला होता, संपला आहे, त्यासाठी मी इथं खडे मसालेच वापरणार आहे. तर बघा सर्व काही खडे मसाले मी इथं घेतलेले, थोडे ध धने पण घेतले, नंतर खसखस, खोबरं, सर्व काही खडे मसाले टाकून आहे ना ही भाजी खूप छान चव देते. माझा मसाला दळलेला संपलेला आहे, आता बनवणार आहे मी, पण तोपर्यंत आता मी सध्या खडे मसालेच वापरून घेते. हे बघा छान प्रकारे असा मसाला मी इथं करून घेतलेला आहे. तर आपल्याला हा मसाला आहे ना असं वांग्यांमध्ये बाकीचा भरून घ्यायचा आहे आणि बाकीचा फोडणी देण्यासाठी राहू द्यायचा आहे. तर आता मी तुम्हाला दाखवते. हे बघा असं आहे ना मध्ये असं भरून घ्यायचं आहे आपल्याला मसाला, म्हणजे शिजताना हा मसाला मध्ये राहतो ना, तर वांग्यांमध्ये छान चव उतरते त्यासाठी. तर असे सर्व सर्व वांग्यांना आहे ना मी असेच मसाला भरून घेणार आहे. हे बघा छोटे छोटे वांगे ना, मग त्यासाठी थोडे थोडेच मसाले त्यांच्यामध्ये जाते. तर सर्व काही वांगे मी आता असे भरून घेतलेले, हे शेवटचं वांग आहे, तर तुम्ही बघू शकता. आता मी ही जी काही कढई आहे ना तिच्यातलं पाणी फेकून तिच्यामध्येच मी वांग्याची भाजी बनवणार आहे, कारण की वांगे पण असं मोकळे चोकळे छान मस्त शिजतात. हे बघा सर्व वांगे मी इथं भरून घेतले. आता तीच कढई धुवून मी इथं गॅसवर ठेवलेली आहे. त्यानंतर आपला मसाला पण इथं छान मस्तपैकी असं परतून घ्यायचा आहे. आणि काल मी लग्नाला गेली होती त्यासाठी व्हिडिओ आलेला नाही आहे, त्यासाठी मी आज लवकरच व्हिडिओ अपलोड करणार आहे. माझ्या सर्व गोडताई व्हिडिओची वाट बघतात, त्यासाठी मी आज लवकर व्हिडिओ टाकणार आहे. तर तुम्ही त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. मसाला छान मस्त परतवला गेला. थोडे वाटण्यामध्ये टाकले होते टमाटे अर्धा आणि अर्धा टमाटा मी इथं टाकलेला आहे. आणि सर्व काही वांगे असे मसाल्यामध्ये ठेवून घ्यायचे आपल्याला. वांग्यांमध्ये सुद्धा मसाला भरलेला आहे. आता आपल्याला पाच मिनिटासाठी इथं झाकण ठेवायचं आहे.
छान मस्तपैकी वांगे ठेवले, झाकण पण ठेवून गेले घेतलेले. तर चला बघू, पाच मिनटं झाले आपले वांगे मस्तपैकी. बघा तेल कसं तडतड करतं आहे. तर बघा मी आता सर्व काही वांगे इथं मिक्स करून घेणार आहे. आणि आपलं जे काही मसाल्याचं भांडं आहे ना, ते मसाल्याचं भांडं धुवून पाणीसुद्धा इथं आपल्याला टाकून घ्यायचं आहे. हे बघा, आणि दुसरं आहे ना साईडलासुद्धा मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे दुसऱ्या गॅसवरती, तर ते पाणीसुद्धा आपल्याला इथं आता टाकून घ्यायचं आहे. हे बघा हे, आणि गरमच पाणी टाकायचं म्हणजे वांगे आपले छान शिजतात त्यासाठी. तर चला ही आपली झाली इथं वांग्याची भाजी. आता आपल्याला इथं झाकण ठेवायचे वांगे शिजण्यासाठी आणि गॅसची फ्लेम थोडी कम करून घ्यायची. त्याआधी आपल्याला इथं कोथिंबीर टाकून घ्यायची. हे बघा वांगे आता शिजेपर्यंत वेट. मीठ टाकायचं आहे आपल्याला, मीठ बाकी आहे, सॉरी मीठ राहिलं टाकायचं, तर आता आठवण आली मला, मीठ टाकते. चवीनुसार मीठ आपल्याला इथं टाकून घ्यायचे, परत ते सुद्धा मिक्स करून घ्यायचे. आणि ही बघा भाजी आपली आता आपण शिजायला ठेवूया. तर बघा भाजी छान मस्त उकडायला लागली आणि बघा कडी कडीने ना थोडं तेल पण सुटतंय. आणि आधीच मी जास्त तेल वापरत नाही ना, त्यासाठी भाजीला तरण येत नाही. ते चालेल पण आपल्या शरीरासाठी हानिकारक असतं तेल, त्यासाठी. तर बघा आपली भाजी इथं छानच मस्तपैकी झालेली, मी परत झाकून दिली होती. बघा आता आलेलं आहे तरण, थोडं थोडं कडी कडीने छान मस्त असं तरण भाजीला आलेलं आहे. तर चला मी आता हे बघा वांगी छानच मस्त अशी आपली शिजून गेलेली आहे आणि खूप छान लागते ही, मटणाला सुद्धा दूर करते अशी ही वांग्याची भाजी आहे. तर बघा असं देठाला हात लावून बघायचं, दाबलं गेलं की समजून जायचं शिजून गेलेले. तर चला आता मी इथं ताट करून घेणार आहे. बघा छोटी प्लेट घेतलेली आहे. आपल्याला आधी इथं भाजी टाकून घ्यायची. मस्त वांगी आपली छान शिजून गेलेली आहे. हे रात्रीचे ते मुटके उरलेले तळलेले होते मी ते. त्यानंतर कांदे, निंबू.
त्यानंतर आपल्याला चपात्या पण ठेवून घ्यायच्या आहे. साईडला इथं दही, आता उन्हाळा आहे ना, त्यासाठी जेवण केलं की म्हणजे एक वाटी दही खायलाच पाहिजे. त्यासाठी एक वाटी दही मी इथं आता रोज जेवणासोबत ठेवत असते. दहीसुद्धा सर्वांनाच आवडतं आमच्या घरात. तर चला या सर्व यूट्यूबच्या ताई जेवण करायला. तर चला आज पुरता एवढाच व्हिडिओ, भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व यूट्यूबच्या ताईंना बाय बाय. व्हिडिओ पूर्ण बघा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.